महाराष्ट्र शासनाने दिनांक दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी जारी केलेल्या शासन निर्णयानुसार मराठा समाजातील व्यक्तींना मराठी कुणबी समाजाशी जोडून ओबीसी प्रमाणपत्र मिळवून देण्याचा मार्ग खुला केला आहे या निर्णयाचा हिमायतनगर तालुक्यात ओबीसी समाज बांधवांनी जाहीर निषेध नोंदवत तीव्र विरोध केला आहे फक्त निषेधच नाही तर शासनानं काढलेला अन्यायकारक अध्यादेशाची होळी करून ओबीसी समाजानं आपला रोष व्यक्त केला यावेळी शासन निर्णय तात्काळ रद्द करण्यात यावा अशी ठाम मागणी करण्यात आली ओबीसी समाजाच्या वतीने सादर करण्यात आलेल्या निवेदनात नमूद करण्यात आले आहे की निर्णय पूर्णपणे अन्यायकारक बेकायदेशीर व असंविधानिक आहे यामुळे ओबीसी समाजातील सुमारे चारशेहून अधिक जातींच्या हक्कांवर गदा येणार असून शिक्षण व नोकरीच्या क्षेत्रातील त्यांचे प्रतिनिधित्व गंभीर धोक्यात येणार आहे ओबीसी समाजानं यापुढेही हा निर्णय मागे घेतला गेला नाही तर लोकशाही मार्गाने व्यापक आंदोलन उभारण्याचा इशारा दिला आहे संबंध महाराष्ट्रामध्ये सकल ओबीसी समाजामार्फत राज्य शासनाला हे निवेदन देण्याचा कार्यक्रम चालू आहे जो की दिनांक दोन तारीखला महाराष्ट्र शासनाने झुंडशाहीच्या दबावला बळी पडून कायद्याची पायमल्ली करत झुंडशाहीच्या जा दबावला जाऊन जे की ओबीसी आरक्षण धोक्यात येईल ओबीसी आरक्षणावर गदा येईल असा जी आर आहे आम्हाला ओबीसीना एकदम विश्वासात ठेवलं की ओबीसीच्या आरक्षणाला कोणताही धोका होणार नाही त्यामुळे आम्ही ओबीसी एकदम भरशामध्ये होतो विश्वास केला शासनावर या पण झोपी मध्ये असा दगड शासनाने मारला की विश्वासात ठेवून ओबीसी ला कोठला धक्का लागू देणार नाही सांगितलं परत ओबीसी मध्येच घुसखोरी दिली यांनी मग आरक्षण दिलं कुठलं एकतर म्हणतात की ओबीसी ला धक्का नाही बावन टक्क्याच्या एवढे आरक्षण देता येत नाही मग गेलो कुठलं यांनी म्हणजे ओबीसी एकदम ग्रायद धरलं का संबंध मराठा समाजा भाजपच्या विरोधात उतरला तरी पण भाजपच्या सोबत हा ओबीसी समाज गेला असताना ओबीसीची म्हणजे लाथाळणी केली शासनाने त्या विरोधात आम्ही संबंध महाराष्ट्रामध्ये निवेदन करतो आणि जी आर आहेत तर मला याच माध्यमातून असं सांगायचं आहे की ओबीसीचे जे काय आमचे नेते बाहेर निघलेत मैदानात निघलेत थोडेफार बोलण्याचा प्रयत्न करत आहेत त्यांच्यावर ठिकठिकठिकाणी हल्ले होत आहेत त्या हल्ल्याला रोखण्यासाठी मी शासनाला अशी विनंती करतो की जो अनुसूचित जाती जमातीसाठी अठरा कायदा हा सुरक्षित कायदा आहे त्याचप्रमाणे ओबीसीना सुद्धा ओबीसीला सुद्धा सुरक्षेसाठी एखादा कायदा काढावा की जेणेकरून ओबीसीवर हल्ले होणार नाही त्याच्यामध्ये एकच मागणी आहे की जे जी आर निघाल शासनाचा दोन तारखेचा कालच्या तो रद्द झाला पाहिजे खऱ्या ओबीसीला न्याय मिळाला पाहिजे भटके विमुक्त जाती व पुन्हा इतर ओबीसी यांना न्याय दिन मिळाला पाहिजे परंपरागत जे ओबीसी आहेत त्यांना सोडून इतर जातीचे लोक शासनाच्या जा, आदेशाप्रमाणे त्यांना ओबीसीचे प्रमाणपत्र मिळाले आहेत ते न देता खरे ओबीसी आहेत त्यांच्या हक्काचं रक्षण हे सरकारनं केलं पाहिजे हे या प्रसंगी मी आपल्याला सांगू शकतो आज या ठिकाणी सकल ओबीसी समाज बांधव जमण्याचं कारण म्हणजे दिनांक दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र शासनाने लाखोंच्या संख्येने निघालेल्या बेकायदेशीर मागण्या घेऊन निघालेल्या एका मोर्चाला शमीता गोर गरीब गावगाड्यातल्या सामाजिक न्यायाच्या प्रतीक्षेत असणाऱ्या बहुजनांचं ओबीसीचं हक्क हिरावून घेणारा एक बेकायदेशीर जी आर शासनानं पारित केला आणि त्या जी आरच्या शेवटच्या टांगामध्ये शेवटच्या पॅरेग्राफ मध्ये ओबीसी बहुजनांच्या हक्क आणि अधिकारांना संपुष्टात आणण्याचा घाट महाराष्ट्र शासनानं घातला त्या जी आरचा आम्ही आज होळी केलेली आहे त्या जी आरचा आम्ही निषेध करतो या शासनाला सकल ओबीसी समाजामार्फत आम्ही विनंती करतो की हा जी आर तात्काळ रद्द करावं आणि आमच्या तमाम गोरगरीब खऱ्या ओबीसी ओरिजिनल ओबीसीच्या हक्क आणि संवैधानिक अधिकाराचं रक्षण करावं आम्हाला शासनाला एवढं सांगणं आहे की आपण जो काही बेकायदेशीर असंविधानिक जी आर करताय आणि संविधानाला धरून कोणतेही काम करत नाही आहे संविधानाची त्या विधानसभेमध्ये शपथ घेतलेली आहे आणि शपथ घेतलेली असताना तुम्ही दोन समाजामध्ये तणाव निर्माण करण्याचं काम करतायत दोन समाजामध्ये मतभेद निर्माण करण्याचं काम करत आहेत दोन समाजामध्ये डोके डोके दोन समाजाने डोके फोडून घ्यावे अशी आपली इच्छा आहे का तुमचं डोकं ठिकाणावर आहे का हे आम्हाला या शासनाला सांगायचं आहे आणि तुम्ही जे काही समजा आरक्षण देत आहात त्याच्यामध्ये तुम्ही गावामधले दोन तीन कर्मचाऱ्यांनी जर ते प्रतिज्ञापत्र लोकांनी दिलं आणि तर त्या त्या प्रतिज्ञा पत्रावरती तुम्ही सर्टिफिकेट देण्याचा आदेश काढत आहात आणि तुम्ही दोन हजार एक ला जो व्हॅलिडिटीचा जो कायदा तुम्ही आणलात त्या त्याला त्याचीच पायमल्ली करत आहात हा शासन काय करत आहे ह्याना तेवढं तरी ते ते कळतं का की आपण काय करतो आहोत आणि या महाराष्ट्रामध्ये मा गुन्ह्या जे नांदणारा समाज आहे त्या गुन्हा गोविंदांमध्ये समाजामध्ये ते निर्माण करण्याचं काम इथलं शासन करत आहे ते कुठेतरी थांबायला पाहिजे आणि हा जो आर काढलेला आहे हा झियार त्यांनी रद्द करायला पाहिजे तर हा जर जी आर लागू झाला तर सर्व समाजामध्ये एवढ्या बोगस सर, सर्टिफिकेट निर्माण होतील की प्रत्येका व्यक्तीकडे हे सर्टिफिकेट असेल अशा प्रकारचा हा जी आर आहे म्हणून आम्ही ह्याला रद्द करण्यासाठी हो। ही मागणी करत आहोत आणि जर शासनानं जर ही मागणी मान्य नाही केली आणि शासनाला जर समजा झुंडशाही आणि संख्याचं जर बळ पाहिजे असेल दाखवायचं असेल हा सकल ओबीसी समाज रस्त्यावर उतरेल आणि हा जो सरकार आहे याला सहो की पळ करून सोडल्याशिवाय राहणार नाही एवढे या सरकारनं ध्यानात घ्यावं एवढं बोलतो